Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण तोंड येणे म्हणजेच आपण त्याला माउथ अल्सर असं देखील म्हणतो. तर बऱ्याच जणांना तोंड येणे याची खूप जास्त प्रमाणात समस्या असते. तर त्याचे देखील बरेच कारणे आहेत. आपल्या शरीरात उष्णता वाढल्यामुळे आपल्याला तोंड सारखे सारखे सतत येते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात B12 तसेच फॉलिक ॲसिड्स तसेच क जीवनसत्व किंवा B2 जीवनसत्व या सगळ्या जीवनसत्वांची कमतरतेमुळे देखील आपल्याला सतत तोंड येते. तर या तोंड आल्यानंतर आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते, आपल्याला काही खाता येत नाही. तर यावरच आपण आज खूप छान असे पदार्थ पाहणार आहोत ज्याच्यामुळे तुम्हाला तोंड येण्याची समस्या आहे ती कमी होऊन पूर्णपणे हळूहळू निघून जाईल. तर त्यातील पहिला जो आपल्याला पदार्थ खायचा आहे तो म्हणजे ताक आणि दही. तर बघा, दह्यामध्ये आणि ताकामध्ये काय असतं तर प्रोबायोटिक्स हे जीवनसत्व जास्त प्रमाणात असते. त्यामुळे काय होते, आपले पचन जे आहे ते पचनक्रिया जी आहे ती सुधारते आणि आपल्या शरीरातील बी जीवनसत्वाची कमतरता हे दही आणि ताक भरून काढते. त्यामुळे आपले तोंड येण्याचे प्रमाण जे आहे ते पूर्णपणे कमी होते. तर बघा, तुम्हाला तोंड येत असेल तर तुमच्या रोजच्या जेवणात जे आहे ते दही आणि ताकाचं प्रमाण जे आहे ते नक्की वाढवा तुम्ही. तर त्याच्यानंतर दुसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजेच हिरव्या पालेभाज्या किंवा पालक. तर पालकमुळे देखील खूप जास्त प्रमाणात तोंड यायचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. तर पालकात काय असतं, फॉलिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे क जीवनसत्व आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळते. तर तुम्ही रोज थोडंसं पालकाचं सूप देखील पिऊ शकता, तर नक्की पिऊन पहा. त्यानंतर पुढचे जे आपल्याला गोष्ट आहे ती म्हणजे लिंबू आणि पेरू. तर बघा, लिंबूमध्ये देखील क जीवनसत्व तसंच लिंबूमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं देखील प्रमाण खूप जास्त प्रमाणात असेल. त्यामुळे आपल्या तोंडामध्ये जे फोड आलेले असतात ते बरं होण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते लिंबू आणि पेरू. तर नक्की तुम्ही पेरू एक दिवसातून एक तरी पेरू नक्की खात जावा जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात तोंड येण्याची समस्या असेल तर. किंवा तुम्ही अशा पद्धतीनं पाणी देखील पिऊ शकता, लिंबू पाणी, किंवा तुम्ही एक बॉटल पाणी भरून त्यामध्ये असे लिंबाचे स्लाइस ठेवून ते पाणी देखील तुम्ही दिवसभरात थोडं थोडं पिऊ शकता. या गोष्टींमुळे तुमचे तोंड येण्याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात कमी होऊन जाईल. त्यानंतर पुढची जी गोष्ट आपल्याला खायची आहे किंवा घ्यायची आहे ते म्हणजे बदाम किंवा शेंगदाणे. तर बघा, बदाममध्ये आणि शेंगदाण्यामध्ये B2 हे जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे आपल्याला खूप जास्त फायदा होतो तोंड येण्याची जी समस्या आहे ते कमी होण्यास. तर नक्की तुम्ही थोडेफार बदाम किंवा शेंगदाणे तुम्ही दिवसभरात कधीही खाऊ शकता. तर हे जे उपाय मी आज सांगते त्यातील तुम्ही कोणतेही पदार्थ तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर हे सगळे जे पदार्थ मी सांगत आहे त्यातील कोणतेही पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की खावा. बघा तुमचे तोंड येण्याचे प्रमाण जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर बघा पुढचे आणि लास्टच्या ज्या दोन गोष्टी आहेत ते म्हणजे अंडे आणि दूध. तर अंडे देखील तोंड येण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. तर नक्की हे पदार्थ खाऊन पहा आणि याचा रिझल्ट देखील मला काय येतो ते नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.